नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 जुलै 2024. मित्रांनो, राज्यामध्ये आज प्रचंड पावसाचा जोर वाढणार आहे. सकाळपासूनच ठिकठिकाणी ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दुपारनंतर व रात्री कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. आपण विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. तर आज 22 जुलैला दुपारनंतर व रात्री या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया संपूर्ण भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. ठिकठिकाणी विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. माजलगाव, केज, परळी, परभणी, जिंतूर, जालना या भागामध्ये आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दिवसभर आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये आज दिवसभर पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर तसेच जळगाव व नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज या ठिकाणी विदर्भामध्ये भाग बदलत अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.